म्हणजे मला अजून पण आठवतं, म्हणजे पहिल्या हे असा आता मोहर आहे ना, हा धरायला सुरुवात झालेली आहे. ज्या म्हणजे नाश्ता जेवण सगळं एकत्र.
काळं बघ ते.
आणि हे जिरं माझ्याकडे संपलं होतं मागे मी डिमार्ट. आजच्या व्हिडिओची सुरुवात चहापासून. हे घ्या चहा घ्या. गारठा आहे ना आज.
हम्म.
कुठे बसायचं? इथे इथे बसूया. ही जागा मस्त आहे बघा.
अक्षराला जायचं पण माहिती पडलं आता ते
कुठे जायचं?
अक्षरा अक्षरा
त्याला पाणी घालायला पाहिजे ना त्या डब्याला.
हम्म, पाणी घालायला आणि त्याला कोंब फुटायला लागलं माहीत पडलं ना, तर उचलून थोडं सा ह्या साईडला ठेव, सावली साव सावली विली साईडला ठेवायचं.
आता कलिंगडाला घालेन ना. हां, कुठेतरी एक्सरा ठेवावं, नाही तर उंदीर. नाही नाही, उंदरांची पण भीती आहे ना.
हा ते पण पण सावलीला ठेवायचं ते.
कोंब खातात उंदीर. बघू आता सात दिवस तरी लागतील, सात पंधरा दिवस. चला चहा पिऊया. आज पक्ष्यांचे आवाज भरपूर आहेत ना. हम्म. तर चहा पिऊन झाला, आता जरा कुणाच्या बागेत एक फेरफटका मारतायत, म्हणजे बघतायत झाडं वगैरे काय, त्यांचं नेहमीचं काम आहे. आपल्या बागाशेवर आता इथे होते, म्हणजे मगाशी होते, गेले खेळायला कधीच. चला आपले पण कामं आटपायचे जात लवकर घरातली. चांगलं आहे मग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्हाला जायचं आहे बाजारामध्ये. आज आठवडे बाजार आहे आमच्याकडे आणि घरात आपल्या काही नाही आहे, म्हणजे सगळं संपलं आहे. कांदे बटाटे जे काही हवं ना ते सगळं संपलेलं आहे. आज जाणं खूप गरजेचं आहे. गेल्या बाजारात ना आम्ही नव्हतो गेलो, गेल्या आठवड्यात होता ना बाजार, नाही नाही गेलेलो, त्याच्यामुळे सगळं झालेलं आहे. नाहीतर आठवड्याला जर का आपण गेलो तर सगळं असतं. मग आता जायलाच पाहिजे आज. त्याच्यामुळे आता काय घरातलं काम पटापट करून घ्यायचं आहे, जेवण नाश्ता सगळं, आणि मग निघायचं आहे. सगळ्यात आधी झाडांना पाणी घालून घ्यायचं आहे, पाणी पण येणार आहे, प्यायची भांडी पण घासायची, थोडीशी तर घाई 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 करायची. तेव्हा त्यांचं चालू आहे झाडं वगैरे, म्हणजे निरीक्षण पण करतात, त्यात काय काट्या लावायच्या, हे लावायचं, ते लावायचं, सगळं चाललं आहे. सुरुवात त्यांनी केलेली आहे थोडंसं बागेतलं काम. आज दुसरं काही बागेतलं करायला मिळणार नाही, कारण जर का ते करत बसलो ना तर खूप वेळ जाईल. त्याच्यामुळे मी काय आज बागेत जाणार नाही आहे करायला. फक्त जरा एक फेरफटका मारते आणि मग घरातल्या कामाला सुरुवात करते. अर्धी झाडू काढून झाली, अर्धी झाडू काढायची बाकी आहे. थांबून थांबून करते, एकदम कामाचा लोड नाही घेत मी. जसं वेळ मिळेल थोडं थोडं करायचं असं. हे मधमाशा बघ ना,
बारकी आहेत ना.
एकाच फुलावरती किती आहेत त्या. आता मी ते बराच वेळ निरीक्षण करते, म्हटलं तुम्हाला पण दाखवते. हे आहे ना, हे असं परागीकरण होतं. बारीक बारीक माशा आहेत, पण एकाच फुलावरती आहेत सगळ्या तरी.
हे असं होणं खूप गरजेचं असतं, म्हणजे मग फळ धरायला मदत होते. आपल्या वेली पण खूप सुंदर झालेल्या आहेत कलिंगडाच्या, आणि नवीन नवीन वेली पण कुठे कुठे रुजत आहेत, ज्या तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. झालं सगळं बघून झालं का?
आता बघ.
ही चहाची पात आहे ना, कापायला पाहिजे, खूप वाढले ना. बघू संध्याकाळी करूया. संध्याकाळी आता पाणी घालायचं काम करून घेतलं ना, मग संध्याकाळी काम नाही होणार. बागेत आता पाणी घालून घेतो आम्ही, मग संध्याकाळी बरं पडेल. मग हे कटिंग करून टाकूया. कशी लगेच वाढले ना, भरपूर झाले.
हम्म.
चला, आपल्याला एका ताईंनी कमेंट केली होती, मला वाटतं कालच्या का परवाच्या व्हिडिओवरती, त्यांना जामचं झाड दाखवते, म्हणजे गेल्या वर्षी जाम दाखवलेलं ना, त्यांची काल कमेंट आलेली की जाम दाखवले नाही अजून.
जाम आता जाम धरेल.
चला, मोहर आलेला आहे, दाखवते चला.
बारका हलका हलका
म्हणजे मी असा विचार केलेला की जाम असे मस्त असे धरले ना, म्हणजे थोडेसे मोठे झाले साईजनी का मग तुम्हाला दाखवीन. आत्ता मोहर धरायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे दाखवलं नव्हतं, नाहीतर माझी अशी इच्छा असते की पटकन तुम्हाला दाखवायचं. आणि मोहर कसा थोडा थोडा आत्ताच, म्हणजे आत्ताच सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे जास्त असं मोहर नाही आहे, पण आहे धरलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. गेल्या वर्षी कुणालचे बाबा नव्हते जाम खायला, ह्यावर्षी आहेत. गेल्या वर्षी म्हणजे मला अजून पण आठवतं, म्हणजे पहिल्यांदाच हा आपला जाम धरला आणि माझी अशी धडपड की त्यांच्यापर्यंत हे फळ पोचायला पाहिजे. तसे राखून राखून मी ठेवले होते एक पाच सहा जाम. आणि आमची काकी, हां मुंबईवरून ना आमचे काका आणि काकी आले होते, चुलत ह्यांचे चुलते, तर त्यांच्याजवळ मी ना राखून राखून <laughs> ठेवून पाठवून दिले होते की त्यांच्या तोंडाला लागू दे असं. म्हणजे अशा आठवणी बघा असतात ना, ज्या आपल्या कायमच्या लक्षात राहतात. हे बघा, हे असा आता मोहर आहे ना, हा धरायला सुरुवात झालेली आहे जामच्या झाडाचा. आणि आतल्या साईडला म्हणजे आत्ताच सुरुवात झालेली आहे, अजून आहे ना हळूहळू परत धरत जाईल असं. कुणालच्या बाबा हा मोहर पहिल्यांदाच बघतायत, गेल्या वर्षी ते मुंबईला होते ना, त्याच्यामुळे बघा इथे पण आहे असं. आणि अजून येत जाईल आता हळूहळू, म्हणजे अजून काही जास्त नाही मोहरलाय, पुढे मागे बघा होतो ना मोहर तसं आहे ते. हे बघा, हे आतल्या साईडला पण आहे कुठे कुठे. चला, मोठा झाला ना का तुम्हाला दाखवीलच नंतरला, पण छान झालं बघा झाड आपलं पण मस्त झालं जामचं असं. चला, झालं. केळ काढायचे,
तांबोटे काढ, तांबोटे लाल झाले.
पिकले टॅमॅटो आण ना काढून, मग मी जाते आता घरात, परत वेळ जाईल, मग उशीर होईल आपल्याला बाजारात जायला.
आपल्याला कळत नाही, एकदम काळोख दिसत पण नाही
माझ्या फोनमध्ये माहिती पडेल.
तेच तर म्हटलं, त्याला रेंज नाही दिसत ते लॅपटॉपवर बोलते.
हां
ते त्या साईडला होते बघ, कार आहे ना आपला गेट आहे ना, त्या त्या साईडला जा, तिथे येऊन होते बघ.
रेंज शोधतोय कुणाल, रेंज रेंज ह्या झाडाच्या इथे बघ ना.
मोबाईल चेक कर पहिला. रे
तर इथे मी किचनच्या कामाला सुरुवात केली, म्हणजे नाश्ता जेवण करायला घेतलं आणि ते करायच्या आधी चेहऱ्याला की नाही थोडीशी मी साय लावली आणि हे असं अधनंमधनं मी लावते, म्हणजे चेहरा साय लावला की छान असा काय त्याला म्हणतात स्किन आहे ना आपली छान अशी सॉफ्ट होऊन जाते. आणि थोडंसं आपण बघा उन्हामध्ये काम वगैरे पण करतो, त्याच्यामुळे खूप फरक पडतो साईने. तर इथे नाश्ता जेवण म्हणजे सगळं एकत्रच केलं मी. आता चपात्या केल्यात, अरे देवा, आणि मटकीची भाजी काल बघा भिजवली होती. आणि ह्यात आहे गॅस चालू आहे अजून गरम आहे, एक मिनटं. रात्रीचं ना थोडासा भात होता तो फोडणीला घातला, म्हणजे आता खाता येईल मग. चला आता पटापट किचन आवरून घेते, हे काम झालं माझं. हे बघा खायला घेतलं आहे, म्हणजे नाश्ता जेवण सगळं एकत्र, कारण यायला आम्हाला उशीर होणार. ते बघा कुणालच्या बाबा काय झालं, त्या आंब्याच्या काट्या पडल्यात वाटतं. चला आता उशीर होईल परत. आणि वाघ्या शेरू बघा, ते बघा आपले म्हणजे मगाशी चालेत ते खाऊन पिऊन पण झालेलं आहे त्यांचं. शेरू आतल्या साईडला बसलाय. वाघ्या ए वाघुली, आता बघा ऊन आले ना, आता काय ते घराबाहेर पडणार नाही. ऊन नसेल की धावतात मग इकडे तिकडे खेळायला. गेले दोन दिवस झाले ना सावटच होती, पण आज ऊन आहे. ए चला, त्याला टेका लावायला पाहिजे तो ह्याचा, काय त्याला म्हणतात,
काय काठी लावली, तिला बांधला की झालं का?
बांधायला लागेल. खाली वाकलाय ना झाड,
काठी मारली तिला,
वारा येतो ना, त्या वाऱ्याने ती झाडं वाकतात खाली. अजून लहान आहेत ना ती, कधी कधी वारा इतका असतो ना, ही नारळाची झाडं पण केवढी हलतात.
काठीने बांधून ठेवतो.
चला बाबा खाऊन घेते मी पण. झालं बघा सगळं झालं, तयार पण झाले बाजारात जायला. पण बाहेर ऊन बघा, इतकं कडाक्याचं ऊन पडलं आहे की बाहेर पडायची हिंमत नाही होत आहे. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना म्हटलं की जरा वेळ थांबूया आपण, खूप ऊन आहे. आणि जर का ह्या उन्हात आपण गेलो तर म्हटलं चक्कर येऊन खाली पडूया. त्याच्यामुळे थोडंसं जरा ऊन कमी झालं ना, म्हणजे समजा ना अंदाजे तीन साडेतीनच्या नंतरच निघूया असं कुणालच्या बाबा म्हणालेत. त्याच्यामुळे थांबलो आहे आम्ही. खूप असं जबरदस्त ऊन पडलेलं आहे. <laughs> काय नाही, त्याला थोडा वेळ जरा आराम करायचा. घरातलं काम तर म्हटलं झालं आहे ना लवकर, काही असं चिंता नाही. म्हणजे म्हणजे कुठं जायचं असलं ना का असं पटापट सगळं करून घेते मी, त्याच्यामुळे वेळेत सगळं झालं आहे. झाडांना पाणी वगैरे पण सगळं घालून घेतलेलं आहे सकाळच्या वेळेसच, कारण संध्याकाळी आम्हाला माहिती होतं यायला म्हणजे लेट बीट झालं तर, त्याच्यामुळे सगळी घरातली बागेतली कामं पण करून घेतली होती सकाळी. पण काय नाही, थोडंसं थांबूया. बाजार बघा असतो उशिरापर्यंत, त्याच्यामुळे जाऊ आपण. चंटू बंटू बघ कसा, ए चंटू बंटू, चला कुणाल मी आली आहे जाऊन. काय आणू खाऊ? खाऊ म्हटलं काय हवंय?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम, आईस्क्रीम बा हाय त्या दिवशी तो आणलेला असतो, खा जा. चला निघालो आम्ही. उन्हाचा तडाखा अजून पण आहे. आठवडे बाजार म्हणजे गावच्या ठिकाणी आठवडे बाजार याला ना खूप असं महत्त्व आहे. शहर आणि गाव ह्याच्यामध्ये हाच फरक आहे. म्हणजे शहरामध्ये कसं असतं, कधी पण आपण जाऊन आपल्याला वाटेल ती वस्तू घेऊ शकतो, पण गावच्या ठिकाणी असं नसतं. आठवड्यातनं एकदा बाजार भरतो आणि त्याच दिवशी तुम्हाला फक्त बाजार जो असतो तो स्वस्त मिळतो. आणि जर का तुम्ही इतर दिवशी गेलात खरेदी करायला तर बाकीच्या ज्या काही वस्तू असतात, म्हणजे भाजीपाला आहे, काही पण काही पण किचनमधलं आपलं जे काही असतं ना ते सगळं महाग मिळतं. अगदी डबल टिबल किंमत देऊन घ्यावं लागतं. मग त्याच्यामुळेच गावच्या ठिकाणी आठवडे बाजार हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आम्ही जेव्हा नवीन नवीन गावी राहायला आलो ना त्यावेळेस आम्हाला ह्या म्हणजे गोष्टी काही माहीतच नव्हत्या. विशेष करून मला काहीच माहीत नव्हतं. आणि मग ना म्हटलं असं का असतं आठवडे बाजारमध्ये, काय असतं, म्हणजे मला असं कुतूहल त्या गोष्टीचं. आणि जसं जसं मी इथे राहायला सुरुवात केली, जसं जसं म्हणजे वेळ निघून गेला आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मला गोष्टी लक्षात यायला सुरुवात झाली की आठवडे बाजार नसेल तर गावच्या ठिकाणी सगळा जो बाजार वगैरे आहे ना तो खूप महाग पडतो आणि आपलं बजेट जे असतं ना महिन्याचं ते कोलमडून जातं. आणि हे सगळं मी आज तुमच्याशी शेअर करते, ते सगळं अनुभवातून शेअर करते. म्हणजे अगदी कोणती पण वस्तू तुम्ही घ्यायला गेलात ना की सगळी म्हणजे महागच मिळते. त्याच्यामुळे आठवडे बाजार हा गावच्या ठिकाणी सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच हा बाजार आहे ना चुकवून चालत नाही. कुठनं फिरव तिकडे फिरव.
बाजारात एकदा आला तिथे घेऊन गाडी.
हां, तर बाजार बघा घेतला आम्ही आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. खूप वेळ गेलाय.
ते
ते टोस्ट घेतले ते. <laughs> बंटी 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 बबली काय आली ना आई? तर आम्ही आडा खोलते. माझे चंगे मंगे, चला खाऊ आणलं आईने. हा हा हा, दाई चप्पल नाही घ्यायची, वाघ्या. गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचं. हा चला चला चला. काय अशी अशी मान करून काय काय सांगतात? हा चल खाऊ येते, चला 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 चला. हा चला घरात आईकडे सामान आहे, चला. हे बघा, ह्याचं घरी आल्यानंतर त्यांच्यासाठी खाऊ आणलेला, तर ह्याचा खाऊ शेरूनी खाल्ला, कारण ह्याची जरा नाटकं चाललेली, स्लो मोशनमध्ये असतं ना सगळं ह्याचं. तर त्याला आता वेगळा दिला, तर त्याने घेतला आणि ते मातीत येऊन खातोय बघा. ते टोस्ट असतात ना ते त्यांना आवडतात खूप, त्याच्यामुळे आणले होते आता बाजारातनं. जागा नाही तुला खायला वाघ्या, मातीत बसून खातो तू.
घरात दिलेला तो घेऊन तोंडात ना बाहेर इथे आला घाणीत बसून खायला. बघा तोडून खातोय. आणि माती पण खा. शेरूनी शेरूनी दोन खाल्लं, म्हणजे ह्याच्या वाटीचं पण शेरूनीच खाल्लं. चल ये आता जे घरात आहे बघ असा बसलाय तो कोल्हा. आणि हे बघा अजून ऊन आहे, म्हणजे आम्ही कसं वेळेत आता घरी आलेलो आहोत. सगळं सामान आता घेतलं काढून किचनमध्ये ठेवलं आहे. कुणाला पण खाऊ आणला तो दिला खायला, ह्या दोघांना पण दिला. आता जरा आवरूया. घरी आलो आणि भाजीपाला सगळं आणलेलं ना काढून ठेवलं आहे. घर सगळं साफ करून घेतलं. इतकी धूळ, इतका कचरा वाऱ्याने आला होता. पुन्हा सगळं पूर्ण घर साफ करून घेतलं आता फटाफट. आम्ही दोघांनी केलं, कुणालचे बाबा आणि मी असं मिळून. त्याच्यामुळे आता जरासं बरं वाटतंय. नंतर आल्या आलं ना असं बघितलं आणि <laughs> म्हणजे वारा वगैरे आता कसं भरपूर सुटतो ना, त्याच्यामुळे इतकी घाण होती ना, सगळं डबल डबल करावं लागतंय. असं सगळं झालं आहे. आता मी चहा ठेवला जरा गरम करत, चहा पिणार आणि मग आणलेला जो भाजीपाला जे काय आहे ना ते भरून ठेवायचं आहे. तुम्हाला मी दाखवते काय काय आणलं आहे ते. काय हवं, चहा हवं ना, घेऊन जावा. एक मिनटं थांबा.
घरातच घरातच दे.
हां जरा भाजीपाला दाखवूया. तर हा बघा आणलेला भाजीपाला. जास्त काय आणलं नाही, पण जे काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे आलं, भेंडी, मिरच्या आणि काय गवार, टोमॅटो. स्वस्त आहे भाजीपाला, त्याच्यामुळे थोडासा आनंद. कोबी, फ्लावर, परत लसूण, एक किलो लसूण घेतले, ऐंशी रुपये किलो, म्हणजे ऐंशी शंभर असा भाव आहे. कोथिंबीर ह्या तीस रुपयाच्या दोन जुड्या घेतल्यात. आणि ते थोडंसं सलाडसाठी गाजर, गाजर नाही आहे, काकडी आहे, बीट आहे, टोमॅटो. टोमॅटो ना स्वस्त आहेत, वीस रुपये किलो आहेत सध्या बाजारामध्ये, स्वस्त चाललेलं आहे. <laughs> कांदे बटाटे मात्र महाग आहेत. कांदे आमच्याकडे चाळीस रुपये किलो आहेत आणि बटाटेसुद्धा चाळीस रुपये किलो आहेत. त्याच्यामुळे हे घेतलेत, अडीच अडीच किलो आहेत, म्हणजे बटाटे कमी आहेत, कांदे जास्त आहेत. आणि हे जिरं माझ्याकडे संपलं होतं. मागे मी डीमार्टला गेली ना तर जिरं कसं घ्यायलाच विसरले, माझ्या डोक्यातूनच निघून गेलं होतं. तर हा अर्धा किलो जिरं आणलं. हे हे मला काहीतरी किती साडेचारशे रुपये किलो सांगितलेलं, तर अर्धा किलो मी घेतलं. बस आहे, माझे पाच सहा महिने आरामात जातील. तर असा बघा हा सगळा बाजार. कुणाला हाक मारतोय. तर इथे आता मी थोडंफार जे सामान आहे ना ते लावायला बघा सुरुवात केलेली आहे. तर एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, म्हणजे आमच्या इथे बाजार भरतो ना, जास्त करून जो काही म्हणजे माल असतो, भाजीपाला किंवा डाळी वगैरे असे विकायला पण बसतात विक्रेते, आणि ते जास्त करून कोल्हापूरवरनं त्या गाड्या ना आलेल्या असतात. म्हणजे असे टेम्पोच्या टेम्पो घेऊन येतात भरून ते आणि लावतात तिथे गाड्या. अगदी कडधान्य, साखर, डाळी, तांदूळपासून सगळं, म्हणजे जसं दुकान कसं तसं त्यांचं दुकान असतं टेम्पोमध्ये, आणि त्या पद्धतीने मग इथे येऊन ना विकतात ते. आणि छान असतं त्यांचं ते सामान पण चांगलं असतं, रेट पण रिजनेबल असतात.
त्याच्यामुळे आपण जरी कमी जास्त केलं तरी पण करून देतात. आता तुम्हाला बघा जिरं दाखवलं ना मी, ते पण मी त्यांच्याकडूनच घेतले, म्हणजे कोल्हापूरनं ज्या गाड्या लागतात ना त्यांच्याकडूनच घेतले मी. जास्त करून मी असे जे रस्त्यावरती मांडतात ना बाजार त्यांच्याकडूनच घेते, कारण तिकडे थोडेसे रेट जे असतात ना ते थोडेसे असतात कमी जास्त असतात. आणि जर का दुकानात गेलं तर थोडंसं जरा म्हणजे दोन चार रुपये जास्त असतात दुकानामध्ये, त्याच्यामुळे ते परवडतं मग. तर अशा प्रकारे बघा बाजार आमच्याकडे असतो, आठवडे बाजार. तर बाजार आज बऱ्यापैकी होता, स्वस्त होता, त्याच्यामुळे ज्या काही गरजेच्या वस्तू होत्या ना त्या घेतल्या मी आता. आणि टोमॅटो वगैरे भरपूर स्वस्त झालेलं आहे, मजा आली जरा खरेदी करताना. असं सगळं स्वस्त असलं ना की थोडंसं जरा बरं वाटतं, नाहीतर मग महाग असेल ना मग विचार करायला लागतो, अरे बापरे ही वस्तू इतकी महाग आहे. तरी माझं ना हे राहिलं, सुकी मच्छी असते ना ती घ्यायची राहिली, म्हटलं नंतरला म्हटलं घेईन, आता आहे घरात थोडीशी. तर असं सगळं बघा थोडंफार खरेदी केलेलं आहे. आणि आता हे सगळं मी व्यवस्थित सगळं लावून ठेवते आणि नंतरला रात्रीच्या जेवणाची तयारी. आता रात्रीच्या जेवणामध्ये फारसं असं काही करायचं नाही, कारण मी येताना ना खाऊ पण आणला होता कुणांसाठी वगैरे आणि वाघ्या यांच्यासाठी, त्याच्यामुळे आता ह्याने खाऊ वगैरे खाल्लेला आहे. म्हणजे बाजारात गेला का बघा मुलांना काही ना काही हवं असतं ना, तर ते आणलं होतं. त्याच्यामुळे आता फारसं असं कोण जेवणार नाही आहे, कारण संध्याकाळची आपल्याला नाश्ता करायची सवय नसते आणि असं हे असं आणलं ना आणि थोडंफार जरी पोटात गेलं का मग जेवायला होत नाही. तर साधीशी खिचडीच मी आता म्हणजे मसाला खिचडी करणार आहे पटकन झटपट. तर आता हे सगळं आता आवरून ठेवते आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.